टाकवडे टाकवडे ग्रामपंचायत समोर रातोरात शिवरायांचा पुतळा, सकाळपासून तणावपूर्ण स्थिती. कुरुंदवाड टाकवडे तालुका शिरोळ येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोरील जागेत मंगळवारी रात्री अज्ञात शिवभक्त तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळा उभारला आहे. बुधवारी सकाळी हा प्रकार उघडकीस येताच पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी केली होती. ही घटना समजताच प्रांताधिकारी मौसमी चौगुले, उप पोलीस उप अधीक्षक डॉक्टर रोहिणी साळुंके, शिरोळ ते तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी, शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी विनापरवाना पुतळा बसवणे चुकीचे असून त्याची दुरुस्ती करून घ्यावी, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिल्याने तणाव निर्माण झाला होता. तर उपस्थित शिवप्रेमींनी पुतळा हलवणार नाही अशी भूमिका घेतली. पुतळ्यासमोर शंभर मीटर अंतरापर्यंत जमावबंदी आदेश लागू केला आहे. त्यामुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. Powerloom Development and Export Promotion कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष, राज्य यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष, वस्त्रोद्योग अभ्यासक अण्णासो धनपाल टारे वय सत्याऐंशी यांचे मंगळवारी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने इचलकरंजीतील जाणकार नेतृत्व हरपल्याची भावना व्यक्त होत आहे.